विंचूर येथे एका 18 वर्षीय तरुणीने गळफास घेऊन संपवले जीवन. विंचूर येथील एका 18 वर्षीय तरुणीने अज्ञात कारणावरून घरी पंख्याला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी सकाळच्या दरम्यान घडली. या घटनेची मंद्रुप पोलिसात नोंद झाली आहे. श्रेया पुंडलिक गायकवाड वय 18 असे आत्महत्या केलेल्या मुलीचे नाव आहे. याची फिर्याद महादेव मारुती गायकवाड यांनी मंद्रुप पोलिसात दिली आहे. श्रेया व तिची मोठी बहीण स्नेहल या दोघी आज मंगळवार रोजी सकाळी 7:30 वाजता कॉलेजला जाण्यासाठी घरातून निघाल्या. मात्र जेवणाचा डबा विसरल्याने त्या दोघी पुन्हा घरी परत आल्या. मोठी बहीण स्नेहलही गेली. याच दरम्यान श्रेयाने घराचा दरवाजा बंद करून घेतला व घरातील पंख्याला ओढणीने गळफास घेतला. दरवाजा बंद असल्याने स्नेहलने खिडकीतून पाहिले तेव्हा ती लटकत असल्याचे दिसले. त्यानंतर सर्वांनी मिळून दरवाजा तोडला. तिला बेशुद्धावस्थेत ग्रामीण रुग्णालयात आणले असता ती उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. अधिक तपास हवालदार शहानूर मुलानी हे करीत आहेत.